दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
विशिष्ट दुकानातून शालेय साहित्य, गणवेश इत्यादी खरेदीसाठी शाळांकडून होणारी सक्ती थांबवा अशी आग्रही मागणी केल्यानंतर या सक्तीविरोधात सोलापूरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश काढले आहेत. सुराज्य अभियानाच्या या मागणीला यश आलं आहे अशी माहिती समन्वयक दत्तात्रय पिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. काही शाळांमध्ये शालेय साहित्य विशिष्ट दुकानातून खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे, त्याचा फटका पालकांना बसतो. या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियानाअंतर्गत सोलापूर शिक्षणाधिकारी आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्याची तातडीनं दखल घेत शिक्षणाधिकाऱ्यांनी या सक्तीविरोधात आदेश काढले. अशा प्रकारच्या तक्रारी तात्काळ नोंदवण्याचं आवाहन केलं. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा स्वरूपाचे स्पष्ट आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावेत. या आदेशाचं पालन होतं की नाही याची तपासणी करावी. पालन न झाल्यास संबंधित शाळांवर दंडात्मक कारवाई करावी. अशा तक्रारीसाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू करावा या अभियानाच्या मागण्या आहेत, असंही यावेळी दत्तात्रय पिसे म्हणाले.
आपण संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये मोहीम घेतली की अनेक शाळांमधून शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासंदर्भात विद्यार्थी पालकावर किंवा विशिष्ट वस्तू अमुकही दुकानातून खरेदी करा अशी सक्ती केली जाते. आपण बऱ्याच वेळेला ते अनुभवतो पण तर बऱ्याच वेळेला लोक काय करतात की आता याच्याविरुद्ध काय करता येत नाही म्हणून सहन करतात, अन्याय सहन करतात. तर सुराज्य अभियानाने या संदर्भामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये तेरा पेक्षा अधिक जिल्ह्यामध्ये संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना आपण निवेदन दिली आणि मागणी केली. त्यामध्ये मागणी काय केली की तुम्ही प्रत्येक राज्यभरात प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे आदेश पारित करा आणि हे आदेश प्रत्येक शाळेमध्ये नोटीस बोर्डावर लागले पाहिजे आणि याचा प्रसार पण शासनानं करावा, जेणेकरून अशी जर कुठे घटना घडलेली असेल तर लोकांना तक्रार करता येतील. एखादा टोल फ्री नंबर सुरू करता आला तर तो टोल फ्री नंबर सुरू करावा. आणि आम्हाला खरंच कौतुकास्पद वाटलं की आम्ही जेवढ्या जिल्ह्यामध्ये निवेदनं दिली प्रत्येक ठिकाणी त्या किंवा एका दिवसामध्ये आदेश पारित, पाच सहा ठिकाणी आदेश पारित झाले आणि बाकीच्यांनी प्रोसेसमध्ये म्हणून निरोप दिला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पण तसंच अनुभव आला. प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही जिल्ह्यांनी दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश पारित केले आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण त्याची प्रत पाठवली आणि प्रत्येक मुख्याध्यापकांना त्याची प्रत पाठवली. तर आमचा हेतू असा आहे की सगळ्या जनतेला अशा अन्यायाविरुद्ध पुढे यावं. याबद्दल बीडमध्ये आम्हाला अनुभव आला की आम्ही हे निवेदन दिलेलं बघून तिथल्या एका अधिवक्त्याने पण निवेदन दिलं आणि ते लगेच त्याची दखल घेतली गेली. तसं लोकांनी पण पुढाकार घ्या घ्यावा हे लोक सगळ्यांना संदेश मिळावा म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. म्हणजे वस्तुतः पत्रकारांचा याच्यामध्ये खूप चांगला अनुभव येतो, खूप मदत मिळते. अशा काही घटनांमध्ये पत्रकारांनी व्यवस्थित बातमी दिली, योग्य पद्धतीनं केलं, अनेक ठिकाणी झालेलं आहे. समाजातल्या अनेक घटनांमध्ये पत्रकार जेव्हा पुढाकार घेतात तेव्हा ती ती घटना म्हणजे तिथल्या अयोग्य गोष्टी लगेच थांबायला लागतात.
त्यामुळं आपण सगळ्यांना हा विषय माहीत व्हावा आणि सुराज्य अभियानाच्या वतीनं अनेक विषय याच्यापूर्वी आपण घेतलेले आहेत. थोडक्यात दोन दोन ओळीमध्ये मी सांगतो. दहा रुपयाचं नाणं महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये ते चालत नव्हतं. सरकारचं टेंडर आहे ते लिगल टेंडर. मग आम्ही सरकारकडनं आरटीआय मधून माहिती मिळवली की एक दहा रुपयाचं नाणं खरं आहे का? मग सरकारने छापून दिलं की हे खरं आहे नाणं आणि हे चाललं पाहिजे, कोणी जर हे नाकारलं तर त्याच्यावर शिक्षा होऊ शकते. मग तो आरटीआयचा अर्ज घेऊन आम्ही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हे प्रसार करणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि लगेच त्या त्या जिल्ह्यात, उदाहरणार्थ बीड म्हणजे लातूर, आज लातूरला दहा रुपयाचं नाणं चालतं, तर त्याची सेवा सुराज्य अभियानच्या माध्यमातून झाली. त्यानंतर रेल्वे स्टेशनवर वॉटर वेंडिंग मशीन जे पाच रुपयाला लिटर पाणी, तीन रुपयाला लिटर पाणी ते बंद होतं. मग आम्ही डीआरएम ऑफिसला जाऊन निवेदन दिलं, डीआरएम ऑफिसने दिल्लीला बोर्ड दाखवलं, मग मी दिल्लीला आरटीआय केला, त्यांनी लिहून दिलं की अग्रीमेंट संपल्यामुळे बंद आहे. मग मी फोन केला, अहो म्हणलं करोडो रुपयाच्या मशिनरी एका प्लॅटफॉर्मवर पाच मशीन आहेत, तर किती राज्य किती रेल्वे स्टेशन, मग कोण करणार, आम्ही तक्रार करू का तुमच्यावर? त्यांनी मला सांगितले की सर पंधरा दिवस तुम्ही थांबा, आम्ही लगेच ते रिन्यू करतो. आणि पंधरा दिवसात तिथल्या लोकांनी गडबड करून ते रिन्यू केलं. आज तिकडे रेल्वे स्टेशनवर पाच रुपयाला ते तीन रुपयाला लिटर पाणी ते मिळतं. त्यानंतर खाजगी बस जेव्हा सणासुदीच्या काळामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाने अनुभव घेतलेला आहे की ट्रॅव्हल्सवाले अव्वाचे सव्वा पुण्याला दोन दोन अडीच अडीच हजार पर्यंत रेट घेतात. रेट बसला तर ऑफिशियली घेतो अडीच हजार रुपये. मग काही नियम नाहीत का? मग याच्या संदर्भात मागच्या पाच सहा वर्षापासून आपण टप्प्याटप्प्याने एक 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 गोष्टीचा अभ्यास करत पहिल्यांदा सगळ्या आरटीओना निवेदन दिली. सोलापूरला पण आम्हाला चांगला अनुभव आला की आरटीओनी सांगितलं की आम्ही लगेच निरीक्षण करतो, त्यांनी ते सरप्राईज व्हिजिट पण केली, पण ते आले की लगेच ते लोक सावध होतात. मग त्यांनी सांगितलं की लोकांनी याच्याबद्दल तक्रारी कराव्या, आम्ही शंभर टक्के त्यांच्यावर कारवाई करू. तर आजच्या निमित्तानं मी पण आपल्याला सांगू इच्छितो की असं जर काय केलं लोकांनी तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई. त्यानंतर आम्ही पार घटनेचा अभ्यास म्हणजे जे कायदे संबंधित आहेत त्याच्याबद्दल पण आम्ही गव्हर्नमेंटला निवेदन दिलं. आमचा अभ्यास असं मूलभूत स्तरावर हे प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर जे एस टी मधनं बाहेर पडलो आपण नाक बंद करून यावं लागतं, मग त्याच्या संदर्भात आम्ही तक्रारी केल्या. त्याचे सोळा महत्वाचे जे राज्यातील एस टी बस स्थानक आहेत त्याचे फोटो काढून आम्ही राज्य स्तरावर पण आम्ही पाठपुरावा केलो. मग शासनानं ती योजना जाहीर केली की एस टी बस आम्ही स्वच्छ करतो. अजून सोलापूरपर्यंत आलं नाही, आपल्या सगळ्यांना अजून काम करण्याची गरज आहे.
या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, सतीश गाजुल, राजन बुणगे, विक्रम घोडके आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.